म्हणून साधू संतांना म्हणजे तुमच्या आमच्या विषयी कळकळ आहे. नवे नवे बुडत असे जन देखविना डोळा, म्हणून कनवळा येत असे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणून त्यांना अशा प्रकारे त्यांच्या अंतःकरणामध्ये आपल्याविषयी जिव्हाळा आहे, म्हणून ते कळकळीनं आणि तुम्हा आम्हाला म्हणजे सांगू लागले. म्हणून महाराज म्हणतात, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. बाबा, हा अमूल्य आणि देह मिळाल्याच्या नंतर आणि वाया जाण्याची शक्यता आहे का? आपण लागलो आपल्या म्हणजे संसाराच्या हिताकरता रात्रंदिवस अशा प्रकारे आणि एवढी मरमर करायलो, एवढं राब राब राबायला लागलो. हो, माणसं काम करून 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 म्हणजे त्यांचा बुगदा झाला माणसाचा. हो, उठलं की काम, उठलं की काम, रात्रंदिवस काम, रात्रंदिवस काम, काम करून करून खळखळ झालं. मग ते हातापायात ताकद राहील नाही, काय नाही, तब्येत साथ करणं काहीच नाही. मग काच्याच कामी राहत नाही, मग तिकडं शेतात काही होत नाही. हो, मग निघते परमार्था, म्हणजे इथं कीर्तनाला येते. सर्व नट बोल्ट ढिले झाले आणि इकडं कीर्तनाला आल्याच्या नंतर इथं तर तरणा भाग्यवंत, म्हणजे इथं काय पाहिजे? ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरी लिहिली तर असे म्हणजे काय, 16व्या वर्षी शिवाजी महाराजांना आणि म्हणजे याच्यावर आपल्या म्हणजे हे किल्ले हे जिंकले वयाच्या 16व्या वर्षी. आणि आपण म्हातारपणी परमार्थ करायला पाहतो. जमल का बजेट? जमत नाही. मग आताच करा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला.
इकडं अशा प्रकारे एवढी आपण म्हणजे काय बराबरी करायला लागलो. म्हणून महाराज म्हणता, करता बरोबरी दुरावती दुरी, करता बरोबरी दुरावती,
करता
करता बरोबरी दुरावती दुरी, करता बरोबरी दुरावती.
करता
भावाची पुरी वाहवती वाहवती वाहवती, करता बरोबरी दुरावती दुरी, करता बरोबरी दुरावती दुरी.
एवढा अशा प्रकारे कष्ट करून, बरं, तुमच्या संसाराची बराबरी व्हायली का? एवढे करायले तुम्ही. अहो, रावण्यासारख्याचा बजेट बसला नाही, नाही नव्हे तर तुमचा आमचा कुठं बसणार आहे का? अशा परमार्थामध्ये खर्च करा म्हणलं तर कोणी खर्च करत नाही. लगन घरी राहू द्या, लगन काय मंडप लावतील, काय डीजे लावतील, काय स्वयंपाक करतील, हो, काय खर्च करतील, हो, काय एवढा मोठा खर्च लग्नामध्ये करून उपयोग काय? हो. आपण काय म्हणतो, घरी मांडव टाकला की मंगल कार्य आहे म्हणतो. मंगल नाही, ते अमंगल आहे. ते मंगल कार्य आहे का? घरी आपण एवढं थाटामाटामध्ये करायला लागलो आणि स्वतःला समजतो. मृदंगाचार्य काय म्हणतो, मंगल कार्य आमच्या घरी आहे बुवा आणि तुमची उपस्थिती पाहिजे. कशाला? तिकडं म्हणजे नरकात जायला का? कारण आपल्याला मंगल काय हेच कळना. सकल मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी, मन का रे मन का रे जना, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. आपल्या वाचेला येते का विठ्ठल? यायला नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणला तर, मना म्हणलं तर कोणीच म्हणत नाही. आणि आमचे हातडे भजनाचे हातडे तुटायची पाळी येते. पखवाद्या किती वाजवायला हे तुमच्या लक्षात येते का? तुम्हाला नुसतं विठ्ठल विठ्ठल जर म्हणलं, मना म्हणलं तर जमत नाही. काय खरंच सांगा, एवढा परमार्थ जो असणारा अशा प्रकारे दुरावला, मग कसं आपलं बरं होईल? आणि वरून काय म्हणतो आपलं बुवा, काहून बरं होईल? अरे बरं होईल कसं? बरं होण्याची लक्षणं अशा प्रकारे तुझ्या जवळच नाहीत. विठ्ठला. किती जरी अशा प्रकारे आपण म्हणजे बराबरी करतो म्हणलं तर जमत नाही. आता येथून पुढं तरी हुशार राहा. नवे नवे मोठमोठ्या यांचं जमलं नाही, राजवडे गेले, इजारदार गेले. काहून आपल्या लक्षात येत नाही? एवढाले इजारदार गेले, बाळवले, सगळं संपलं. आमच्या इकडे मोठमोठे इजारदार होते, चॅक निकाल खतम झाले. म्हणून ही अवस्था किती जरी आपण बरोबरी करतो म्हणलं तर आपल्याला काहीच जमत नाही. म्हणून पण एक गमत आहे, हो, आपण संसाराची बराबरी कराय पाहतो, परंतु भगवंतापासून वंचित होऊन असं लांब जातो. भगवंताचा जो असणारा आपल्याला अनुभव काहीच अशा प्रकारे मिळत नाही. त्याच्याकरता आपल्या पदरात आणि म्हणजे दुःख सापडल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला.
करता भरोवरी दुरावसी दुरी, भवाची पुरी वहाव्यासी. काय होणार आहे? भगवंतापासून तू लांब जाशील. हो. लांब गेल्याच्या नंतर देव तुला कळणार नाही, हो. धर्म कळणार नाही, तुला नीती कळणार नाही, मनुष्य जन्माची किंमत कळणार नाही, आलो कशासाठी, काय करायचं, बिलकुल काही कळणार नाही. हो. कसाय वागशील, काही खाशील, काही पिशील. हो. काय माणसाचं जीवन आहे हो, आता काय सांगावं. आज आता खोटी गोष्ट नाही, आजच त्या म्हणजे तामशामध्ये आम्ही एका ऑटोमध्ये बसलो, एक ऑटो इकडं होता लागून, आणि त्या ऑटोमध्ये दोन माणसं अशा प्रकारे एकमेकाला आणि म्हणजे त्याच्यातच आणि म्हणजे हे करायले. ते काय तालाव नव्हते, बेताल. हो. कारण याच्याकरता हे जीवन मिळालं का? बेताल वागण्याकरता, काही पिण्याकरता मुळीच नाही. हो. म्हणून या जीवनाचं आज जर तुम्हाला सोनं करायचं असेल तर तुमच्या हातामध्ये आहे. परमार्थ आज तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरवलं, काही काही आवश्यकता नाही, फक्त रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी असं जर आणि म्हणजे ही जर भक्ती आणि तुम्ही जर केली ना, तुमचं आजच कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला. या संसाराची जर आपण बराबरी आणि करायच्या मागं लागल्याच्या नंतर काय होईल? एक दिवस या भवसागरामध्ये आणि तू बुडून जाशील. माहित आहे ना तुम्हाला, कधी ऐकलं असेल, दोन हुंडग्याची म्हणजे काय भेट कुठं सागरामध्ये होते, नदीमध्ये दोन लाकडं वाहत जातात. पाहिलं का कधी? हो. वाहत जात असताना बरोबर असे वाहत जातात. वाहत जाता जाता काय होते, नदीला कुठं कुठं अशा प्रकारे काय राहतो, भवरा राहतो, भवरा. एक लाकूड गेलं खालं भवऱ्यात आणि एक सरळच निघून गेलं, एक सरळच गेलं, एक खालं गेलं भवऱ्यात. भवऱ्यात गेल्याच्या नंतर जे फिरलं, जे फिरलं, जे फिरलं म्हणता आणि सटकन असं मग वर आलं. वर आल्याच्या नंतर हे लाकूड आता या दोन हुंडक्याची भेट कवा होईल? पण हे शक्य नाही. तसं एक दिवस तू संसाराची एवढा म्हणजे बराबरी करायला ना, तर या भवसागरामध्ये तू वाहून गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून मायबाप हुशार राहा. विठाला विठाला.
विठ्ठला, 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 विठ्ठला,
म्हणून साधू महात्म्याच्या सान्निध्यामध्ये राहून आणि मायबाप आपल्याला परमार्थ करायचा आहे, देवाचा अशा प्रकारे अनुभव कळून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपण साधू महात्म्याकडे जाणार नाही तोपर्यंत आपल्याला देव म्हणजे काय हे आपल्या लक्षात येणार नाही. आणि ते काय तुम्हाला म्हणणार नाही, ती त्यांच्या आनंदामध्ये अशा प्रकारे लीन असतात. लीन झाली वृत्ती ब्रह्मात मिळाले, जळात आटले लवण जैसे, किंवा संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद
वेद
वाही. म्हणून साधू महात्म्याशिवाय मायबाप हो पर्याय नाही. हो, म्हणून साधू महात्म्यामध्ये एवढी ताकद असते, तुम्हा आम्हाला प्रत्येकाला अशा प्रकारे ते आज म्हणजे जागवायला लागले. उठा जागे व्हा रे आता,
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, पंढरीनाथा, आवे चरणी देवा माता, देवा माता,
एवढी अशा प्रकारे त्यांच्यामध्ये शक्ती राहते. किती राहते? सर्वांना अशा प्रकारे ते जागवतात. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा यथा जन्माच्या. आता बापूला लेकर बाळ त्यांना त्यांच्या संसाराचं हित आहे की नाही? केवढा मोठा हे का सोपं वाटते का तुम्हाला? 7 दिवसाचा सप्ताह म्या पंगत पाहिली वाडको पंगत, एखाद्याची ताकद होत नाही जेवण घेण्याची, एवढी पंगत होती म्हणजे हरिपाठ झाल्याच्या नंतर. आणि खरं सांगा ते बी सुद्धा अशा प्रकारे. आता तुम्हाला सांगू, येथ एक जर शीत अन्न जर दिलं, एकच शीत, तांदूळाचं शीत माहित आहे ना तुम्हाला, एक शीत जर अन्न दिलं तर कोटी कुळाचं आणि उद्धार आणि झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून अनुभव त्यांना अशा प्रकारे असतो.
म्हणून अशा प्रकारे ते तिकडं म्हणजे इथलं जीवा पार आणि म्हणजे कष्ट घेऊन करतात. विठाला विठाला
विठाला विठाला
विठाला विठाला.
विठाला विठाला.
एवढी शक्ती जी असणारी आणि त्यांच्यामध्ये असते. एवढंच नव्हे, तुम्हा मला जागवणं साहजिक आहे, परंतु एकेकाळी देवाला सुद्धा ते म्हणजे जाग करतात. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, सरली निद्रेची वेळा. कोणाला म्हणायले? देवाला म्हणायले. हो, रोज अशा प्रकारे देवाला म्हणजे उठवण्याची त्यांची ताकद आहे, ताकद. हो. काय करावं, आपलं आयुष्य चाललं तरी आपल्याला कळना. विठाला
विठाला विठाला.
तुम्ही आम्ही मायबाप हो आणि येतले नसून महाराज म्हणतात, कारण हे करण्याकरता आपण फार अशा प्रकारे म्हणजे काय, आता मी कुठून आलो म्हणजे कोणाला तुम्हाला सांगण्यासाठी आलो का? नाही, तुमचा अधिकार फार मोठा आहे. प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असो भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. बालक बोबडा बोली का वाकुडा विचुका पाऊली, ते चोच करोनी माऊली रिजे जेवी. फार मोठा तुमचा अधिकार आहे, तुम्हाला सांगण्याकरता नाही आलो मी, तुमच्या दर्शनाकरता आलो, बापूच्या दर्शनाकरता आलो. तुमचं दर्शन घेऊन मला म्हणजे पुण्यित व्हायचं आहे, याच्याकरता म्हणजे कुठून आलो? लांबून आलो. आलो की नाही? हो. एवढ्या उन्हामध्ये, तळतळ उन्हामध्ये, एसटी मध्ये अशा प्रकारे सकाळी लवकर निघलो आणि इथं तुम्हाला म्हणजे सांगण्याकरता आता एवढा आटासान म्हणजे इथं आलो. तसा तुम्ही आम्ही परमार्थ करण्याकरता दुरून आलो मी गा, दुःख झाले दारुणा.
दुःख झाले दारुणा.
या यथवारी होते हेची कारणा.
होते
दुर्लभ भेटी तुम्हा पायी झाले दर्शना. विनवितो तुका संत दोन्ही कर जोडून.
84 लक्ष योनी फिरून आणि फिरून फिरून आपण इथं आलो. कशा करता? लेकरं बाळ करायला आलो का?
नाही.
लेकरं बाळ तर होतच हो, काय सांगून फायदा नाही. हे घडामोडी सगळ्या व्यवस्थित होणार आहे, पण मुख्य आपल्याला काय करायचं हे मात्र लक्षात घ्या. हो. संसार होणारच आहे. हो. संसार झाल्याशिवाय राहत नाही. संसार खरं सांगा, एवढा कीर्तन इथले शिकवायला लागले, देवाचं नाव इथलं घ्या म्हणायला लागले, संसाराचं इथलं सांगतात का कोणी की संसार असा करा, आऊत तसा ना, फलाना करा, बिसाना करा, पैसा कमावा, माडी बांधा, अमुक करा, टमुक करा? बिलकुल कोणीच कोणाला सांगत नाही, पण ते व्यवस्थित बरोबर करायले. हो. नवे नवे परमार्थ एवढा सांगायला लागले. हो. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगदेव नाही राखा भाव. जगदेव नाही राखा भाव. तुझ्या काही फल पुष्प तोय. तुझ्या काही फल पुष्प तोय. बहुत दिसा फेरायला या नगरा. बहुत दिसा फेरायला या नगरा. नका घेऊ भाव धर्म तोची झाला. नका घेऊ भाव धर्म तोची झाला. तुका मागे दान द्यावे आले. मागे दान द्यावे आले. ओ जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती.
एवढा आणि रात्रंदिवस सांगायला लागले तरी म्हणजे लोक ऐकायले का? नाही. महाराज म्हणले, येथे ना ऐकती बटकीचे, पुढे शिंदळकीचे रडती. हा. आणि पुढं काऊन रडणार आहेत? तिथं हिशोब नाही, मोजमाप नाही, काहीच नाही. मारती, तोडीती, झोडती, किती रट्टे झाले याचा हिशोब नाही. गंमत अशी आहे. म्हणून एवढं अवघड असून सुद्धा आपण म्हणजे संसारच करतो, परमार्थ करत नाही. मग या अर्थी काय संसार सोडायचा का? नाही, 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 संसार सोडायचा नाही बिलकुल. काटेकोरपणानं संसारात राहायचं, कष्ट करायचे, बिलकुल इकडला तिकडं पैसा होऊ द्यायचा नाही, काहीच करायचं नाही, पण मात्र परमार्थ केल्याशिवाय राहायचं नाही. विठाला विठाला. समोर जाऊन सांगू का तुम्हाला? कारण परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन लाभाचे.
हे उपाय
जे हे आपलं धन काहीच नाही, जे पैसा, सोनं, नाणं आपण म्हणतो ना, तुका म्हणे सोने हे तर गाढवाचे लेणे, आणि लोकांचा सगळा त्याच्यावरच जोर. काच्यावर? सोन्यावर. महाराज काय म्हणले? हो, महाराजाची केवढी मोठी संपत्ती होती, किती मोठी शेती होती. हो, नवे नवे सगळंच त्याने अशा प्रकारे लोकायला म्हणजे कर्जमुक्ती केली. त्याचं जे खत होतं ते म्हणजे आपले ते लिहिलेल्या जे खतावण्या होत्या ते इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकून दिलं.